शाळेच्या शिक्षकानं अल्पवयीन मुलीला फूल देणं हा लैंगिक छळ आहे असं निरीक्षण हे सर्वोच्च न्यायालयानं एका प्रकरणामध्ये नोंदवलंय. पॉस्को कायद्याअंतर्गत दाखल होणाऱ्या या संदर्भामधला गुन्हा तामिळनाडूमधील प्रकरणावरील सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत. एका प्रकरणामध्ये कोर्टाने नोंदवलेलं हे महत्त्वाचं निरीक्षण तामिळनाडूमधले प्रकरण होतं. शाळेच्या शिक्षकानं अल्पवयीन मुलीला फूल देणं हा लैंगिक छळ आहे असं निरीक्षण हे सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलेलं आहे. पॉस्को कायद्याअंतर्गत या प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत. आणि याविषयीची अधिक माहिती देण्यासाठी दीपक आहेर आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. दीपक, हे सगळं प्रकरण नेमकं काय होतं आणि कोर्टानं काय म्हटलंय सविस्तर सांगा.
हॅलो.
हा दीपक, हे सगळं प्रकरण नेमकं काय होतं आणि यामध्ये आता कोर्टानं काय निरीक्षण नोंदवलंय?
नक्कीच जस्टिस दीपांकर दत्ता, के व्ही विश्वनाथ आणि संदीप मेहता यांच्या बेंचनी, यांच्या खंडपीठाने हे सांगितलंय की शिक्षकाची जी पोझिशन असते, जी उपाधी असते ती खूप मोठी असते आणि त्याला ती मलिन झाली पाहिजे नाही. आणि त्यामुळे त्यांनी असं नोंदवलंय की हा जो पॉक्सो जो ऍक्ट आहे, children from sexual offence act, त्या अंतर्गत जर कोणताही शिक्षक एखाद्या मायनर मुलीला फूल देत असेल तर ते त्या कायद्याच्या अंतर्गत तो गुन्हा आहे असं ह्या खंडपीठाने नोंदवलं आहे. आणि मद्रास high court ने जी शिक्षा दिली होती tamilnaduच्या एका शिक्षकाला, त्यांनी त्याला ॲक्विट केलंय, सोडलंय, कारण त्यांनी असं त्यात नोंदवलंय की जे एव्हिडन्सेस दिले गेले होते त्या केसमध्ये त्याच्यामध्ये टॅम्परिंग केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गडबड असल्याचं तसं यांनी नोंदवलं आणि त्या शिक्षकाला ची इमेज मलिन करण्यासाठी त्या असं पाऊल कोणीतरी त्याचा कट रचलाय असं त्या कोर्टाने तिकडे सांगितलं.
हम्म
मात्र कोर्टाने हेही मोठं नोंदवलं आहे की कोणताही शिक्षक मायनर मुलीला सर्वांसमोर फूल देऊ शकत नाही. जर असं केलं गेलं तर तेही पॉक्सोच्या कायद्याअंतर्गत गुन्हा ठरतो.
धन्यवाद दीपक या सविस्तर माहितीसाठी.